प्रवरा फुटवेअर संगमनेर सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे लेदर शूज स्पोर्ट्स शूज कॅज्युअल्स सॅन्डल्स चप्पल स्लीपर्स बेल्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेर मधील एकमेव ठिकाण म्हणजे प्रवरा फुटवेअर मेडिफिट ऑर्थोकेअर स्केचर्स बाटा बकारू लिकूपर वुडलँड पॅरागॉन रेडची फ्रँकी स्पार्क्स कॅम्पस कॅरी आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर ठिकाण नवीन नगर रोड संगमनेर संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस मला खरच आश्चर्य वाटत मी आशे आशे, तर इतक्या वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये कधी अशा शेतकरी विरोधी मी कधी विधान केल्याचं तर मला आठवत नाही किंवा आपल्या माध्यमांना त्याची कल्पना आहे त्यामुळं एखाद्या मला आश्चर्य वाटलं मी एक लाईटर टोन नाही म्हटलं की उद्या आता सोसायटी ग्रामपंचायतीच्या निवडणुका येणार आहे आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार आहे निवडणूक लढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्जमाफीची मागणी करणार कारण कर्ज काढून कर निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे हा खर्च त्याचा मतीचा अर्थ होता याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जाफैल माझा विरोध आहे वास्तविक आपण आत्ता जर यापूर्वीच्या सगळ्या आपल्या वाटचालीमध्ये आपण जर पाहिलं ते नेमी ले, ले, तर नेहमी शेतकरीपूरकच धोरण आपण घेतलेलं आहे मांडलेलं आहे मी कृषी मंत्री असताना तर ज्या पद्धतीच्या योजना आपण राज्यामध्ये आणल्या त्या अद्यापही लोक त्याच्या लोकांना त्याची आठवण आहे म्हणून मला वाटतं ह्या विधानाचं विपरस्त होतो आहे कारण असताना म मला त्याच्या फार वेदना झालेल्या आहेत की असं काही शेतकरी कर्जबाफीच्या विरोधात मी आहे काय त्या विरोधात बोलतो आहे असं अजिबात भूमिका नव्हती हो यापूर्वी कधी नव्हती हो म्हणजे माझ्या तुम्ही मागच्या तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनाची जर माझी वाटचाल पाहिली तर असं एकही विधान नाही आहे की ज्यामुळे मी काही शेतकरी विरोधी किंवा एखाद्या समाजाच्या विरोधी भूमिका घेतलेली आहे ते खरं आहे की कर्ज घेणं ते थकणं किंवा याला जी कारण दृष्टचक्रातून बाहेर त्याला काढण्यासाठी आता सरकारची काय पावलं सुरू आहेत कारण नाही कसं आहे शेवटी आपण असं आहे की आता एम एस पी वाढून देण्यासंदर्भात आपण प्रयत्न केले मधल्या काळामध्ये भा केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रमधे आल्यानंतर आपण जर पाहिलं की मागच्या काही सात आठ वर्षामध्ये जो आधारभूत किमतीमध्ये जी वाढ झालेली आहे ती प्रचंड आहे त्यामुळं निश्चितच शेतीमालाला चांगल्या प्रकारचं त्यांना त्याची जी आर्थिक स्थिती शेतकऱ्यांची सुधारण्यामध्ये मदत झाली नाही असं नाही आहे दुर्दैवानं ह्या नैसर्गिक जी तुमच्या आमच्या कोणी हातात नाही आहे आता अचानक ह्यांदा पाऊस तसा पडला की ढगपुटीत झाली पाऊस पडण्यापेक्षा ढगपुटीत झाली एकदम कोसळा त्या ठिकाणी शेतं वाहून गेलीत विहिरी पडल्यात म्हणून तर साधारण परिस्थितीचा विचार करताना महायुती सरकारमध्ये मा दे, मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपण एवढं मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटीच दिलं आणि त्यातून आज आपण जर पाहिलं की आज नग अख्या अहिल्यानगर जिल्ह्याला साधारण चौदाशे कोटी रुपये आलेत मी अडचणीला शेतकऱ्यावर सरकारच आहे परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की उत्पादक क्षमता त्याची वाढली पाहिजे अधिकाधिक शेतीचं उत्पन्न खर्च कमी करून जैविक खतांचा वापर अधिक वाढवण्याची आवश्यकता आहे त्यासाठी आता राज्य सरकार प्रयत्नशील आहे मध्यंतरी मान्य राज्यपालांनी प्राकृतिक शेतीवर जे परिसंवाद घेतला तो डोळ्यात अंजन घालण्यासारखा होता गुजरातमध्ये नऊ लाख हेक्टरपर्यंत आता त्याच्या पद्धतीने ती शेती खूप राहते आणि आपल्याला आठवत असेल की त्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मोदी जाहीर केलं आहे एक मोठं मिशन आपण या प्राकृतिक शेतीनिमित्तानं आपण राज्यात सुरू करतो आहे आणि त्यामुळे एक तर शेती उत्पादन वाढेल आणि उत्पादन खर्च कमी होईल उद्धव ठाकरे म्हणाले की विखे पाटलांना बोलण्याचा नाही ती अधिकार नाही त्यांच्या कारखान्याची थकामी किंवा कर्ज थकीत आहे आणि त्यांचे घोटाळे जे ते जग जाहीर आहे असे टिकाऊ पण अनेक लाभ घेतला याचा असे मला हेच कळत नाही ना कार थेट कारखान्याचा आणि त्या माझ्या विधानाचा काय संबंध आहे आता विखे कारखाना पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे अमृत साजरा केला यांनी एखादा कारखाना सुरू केला का उद्योजींनी कारखाना काढला उद्योग सुरू केला एखादा उद्योग चालून दाखवला टीका करणं फार सोपं आहे आज आमच्या आजोबांनी राज देशातला पहिला सहकारी साखरखाना काढला आम्हाला कधी हे बुद्धी दिली नाही देवाने खाजगी उद्योग सुरू करा म्हणून तो सहकारीच ठेवला अजून शेतकऱ्यांना मालकी नाही पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगी कारखांत त्याचं वेगाने सुरू होतं ते मी थांबवलं राज्यामध्ये आणि पहिला प्रयोग आपण गणेश नगर कारखान्याचा केला सहकारी तत्वात सुरू करण्यामध्ये असा कोणता प्रयोग उद्धवजींनी केला शेतकरी त्याचा एखादा तरी उद्योग उद्योग सुरू केला का म्हणजे उच्चली जी लाव टाळूला एखादा उद्योग घ्या एखादा बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या जर चालून पहा असे प्रक्षोभ भाषण करणार तर कोण नाही जमेल परंतु शेतकऱ्याच्या प्रती एखादा उद्योग तुम्ही चालून दाखवाला उलट तुम्ही मुख्यमंत्री होता महाविकासच्या वेळा तुम्ही बांदोर गेला संभाजीनगरला पन्नास हजार रुपये एकरी देऊ आणि तुम्ही झोपा काढल्या अडीच वर्ष कोविडमध्ये तुम्हाला घराबाहेर पडता आलं नाही की जनता रस्त्यावर आहे का बेहाल आहे का लोक मृत्युमुखी पडत आहेत की काय जनतेला साहेब अडीच वर्ष बाळासाहेब थोरात म्हणत आहेत की मंत्री शेतकऱ्याची चेष्टा करत आहेत सरकारमध्ये कोणी वाली राहिले नाही शेतकऱ्यांची मुलं असूनही अशी असंवेदनशीलता दाखवतो नाही असं आहे की म्हणून त्या म्हटलं की आता एखादी संधी मिळाली एखाद्या विषयात उपयस करायचा आता माझे बाळासाहेब मित्र आहे पण त्यांना त्यांनाच कोणी वाली राहिले नाही अडचणी झाली त्यांची बाळासाहेब ठाकरे गेले नंतर मुंबईला बाळाकडे गेले नंतर आरएसएस किंवा भाजप शिवसेना संपवण्याची सुपारी घेतलेच गोसाळकरानने सगळे प्रयत्न सुरू सगळे प्रयोग सुरू आहे आणि शिवसेना संपवण्याचा शिंदे तसे की बाहेर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले भारतीय जनता पक्ष त्यांना पाठबळ होतं आम्ही महायुती म्हणून सरकार चालवलं ही जगजाहिर आहे आता पुन्हा तुम्ही किती दिवस त्या शिळेकडे लोत आणण्याचा दा प्रयत्न करणार आहे कारण तुम्हाला तुम्हाला स्वतः काही सांग स्वतः सांगण्यासारखं काही नाही ना मग तुम्ही आता सध्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा तुम्ही आधार घेत आहेत त्यांच्या पाठीमागे लपण्याचा प्रयत्न करतायत खरंच सध्या बाळासाहेब असते तर तुम्ही हा जो करंटेपणा केला काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाण्याचा तो त्यांनी कधीच उदर नसतात चर्चेचा विषय आज सुरू झाला आहे पुणेरी दो ठाकरेवरती नजर देवण्याचे सगळे सत्ताधाऱ्यांकडून सगळे नाही नाही माझ्या कल्पना आहे ते स्वतः भोते गेट घेव आले त्यांच्या घर कोणी गेट गेलात मला माहिती नाही बिल्डीन असोसिएशनचे निवडणूक होते आणि मिलिन नारो नारविकर जे आहेत उद्धव ठाकरे यांच्या जवळचे तर ते फडणवीसांचा फोटो लावून प्रचार करत आहेत इथे मिलिनच फेरले पाहिजे انت मग फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट बेबी सेंटर तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा सुरक्षित यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन आमच्या सेवा आय व्ही एफ आय यू आय उपचार वंधत्व तपासणी अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय ठिकाण दुसरा मजला संजीवन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर नाशिक पुणे रोड हॉटेल प्रसाद समोर संगमनेर, संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा